माय.
वांढरं पळालं. अजून एक चो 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 चो.
छो. किती झाली?
नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. आजपासून आपल्याला भात काढण्याला सुरुवात होते. तर सगळेजण वावरात गेले ते, मी पण निघाले भात काढायला. तुम्हाला संपूर्ण दाखवतो की कसं भात काढायचं, कसं काय करायला. अजून पण पाऊस हे वातावरण ढगाळ आहे, कारण की पावसाचा काय भरोसा नाही. पावसाला सगळं भात आपलं भिजून जाणार, त्यामुळे आजच्या आज काढायचं आणि लगेच झोडून टाकायचं. तर आता आपण आलो आहे आपल्या गावाच्या खाली एक वावर आहे, त्याचं नाव उपळे आहे. त्या उपळीत आलो आहे. तरी बघा, हे आपल्या उपळीतला वावर आहे. बघा, हे इंद्रियांचं भात आहे. ही दोन वावर आपल्याला काढून झोडायचं इथं, पलीकडचं आणि अलीकडचं. माणसाला ते वावरात. हे काय आपला रोदस पण आलाय, तो बाजूला भात काढतोय आणि इकडे आपली माणसं आहेत. वरून येणारी ही उर्वण नदी आहे आणि खाली धरण आहे परळीबाची, त्याची तुम्ही इथपर्यंत आले. ह्याच्या बाजूला आपलं वावर आहे, उपळी म्हणून याचं नाव आहे. बघा डुकराने कसं केलं आहे. बघा ते मधनं मध्ये जरा खालाय बऱ्यापैकी, तुडवलं तरी पण आहे बऱ्यापैकी. मग त्या वावराची हे दोन वावर आपल्याला कापायचे आहेत. वरती कापायचं चालले. मम्मी आहे, गीता आहे, अलकाका आहे आणि ते विनलच्या मावशी आहेत. आणि इकडं दररोज आहे, तिथं वरती वावर आहे, तो इकडे कापतोय. बघा सकाळी आपल्या आज सुरुवात असल्यामुळे आज निवेद आणलं आहे, साख भात आणि साखर. हे बांधून ठेवावं लागतं सुरुवात करताना.
दोन दोनच मोठे ठेवा, लय ठेवू नका, किती कवळा बघ वडायला लागतो.
हां बघा, इंद्रायणीचा भात आहे, पूर्ण तयार झाला आहे. यावर्षी पाऊस कंटिन्यू असल्यामुळं जरा लेट झालं आहे काढायला, तो कालपासून जरा उघडला आहे, त्यामुळे आजच्या आज काढायचं आणि लगेच सोडायचं.
ताप येऊ.
त्यासाठी बघा डायरेक्ट कसं कापलं की लगेच मम्मी वाटे पाठीमागं पेंड बांधते.
ती जात होती तिकडं रुईदाच्या तिकडं, तिला आज इकडे घेतली बाया, म्हणजे आजचा दिवस ये.
रोजच एक माणूस वाढला, त्याच्या आजी आले ते चालत चालत.
अच्छा.
म्हणजे त्या पटापट आवरलं पाहिजे, झालं पाहिजे.
कसं केलं?
हम्म. हे बघा आबाळ आलं, इकडं ऊन आहे, हे बघा असं ढग येतोय, त्यामुळे डायरेक्ट काढून सोडलं पाहिजे.
बाहेर काढायला लागते बाळा.
सावंत करते मामा. या की मग भाजीचं भाजीचं वाईट करू लागा.
बघा आत्या आल्या, आत्या बाय आत्या आल्या तर.
आता बाया म्हणलं आता ही घरातलं बाहेर रिक्षी करायला कोणाच धरली त्या जाणून.
हे गोगल काय शंखातली गोगल काय, हे बघा शंख आहे,
होय काय कशाला तेवढीशी हे करायचं.
हे बघा शंखामधली गोगल काय, एक छोटी एक मोठी,
हम्म.
हे छोटी आणि मोठी. हे बघा उंदराने किती घळ काढले ते.
लय डेंजर काढलं ते. मी का मी गेलो तिथं लय डेंजर.
हम्म,
तुम्ही कापलं तिथे बघितलंय का? हा, गट्टू गट्टू बघितलं का मातीचं?
हे काय उंदराचं घळ बघ कसं आहे.
अरे त्या मी कापलं तिथं तेवढं मोठं.
आतमध्ये भात नाही ते दिसलं का? दिसलं का बघा, हे उंदीर घळात भात भरून ठेवतं. हो बरंच काढलं ते घळ बघ तिकडपर्यंत.
या कुठे या.
हा पेंडा असा बांधायचा.
सर्व उलट करून टाक.
उंच उंच करून टाकते.
हा.
बघितली?
मागच्या महिन्यात येऊन गेली जांभळं.
हो.
मागच्या महिन्यात मागच्या महिन्यात.
होय, वरी म्हणलीच नव्हती. मागच्या वर्षी.
सगळं वावर कापत झालं तिकडेपर्यंत. आता इथं आपण हातरून करायचं. हातरून म्हणजे ताडपत्री हातरायची. आधी पेंड बाजूला करायचं इथलं, हे पेंड बाजूला करायचं चाललंय, तिथं हातरून करायचं, त्यावरती बडवायला म्हणजे भात आपल्याला. तोपर्यंत बाकडा घेऊन येतो. तो पण ये.
आता काय करायचं त्या पावसाला?
येऊ दे आता, आला तर आला म्हणायचं तरी काय.
असं घेऊया मॅडम.
मधीच फाटलाय ना कागद?
कुठला
हम्म, मध्येच फाटा काय तर टाका खाली. तिथं ते दुसरं टाकू. हा, हो, असू दे ना, थैली टाका मध्ये.
वाईट आहे. अरे काढलं पाहिजे ना.
आठ टाकी कवळं ते उचलून.
हे वर खाली
घे तिकडं माग, जरा मागे घे. हे बघ.
खाली लागायचं हे.
हा, खाली टाकायचं.
ह्याच्या पडा म्हणतो ना तू.
त्याच्यावर बडवायची. हा, ते दोन इथं एक रील करा.
हे बघा माधव कुठं बसलाय बघा, तुम्हाला दाखवतो. हो का, झाडाच्या बाजूला बसलाय. <laughs> काय करतोय माधव, काय करतोय? आपलं वावर क कापून झालं सगळं, हे बांधते ते आता हातून पण करून झाले. आता भात जोडून घ्यायचा. आपण बाकडा ठेवला आहे ते जोडायचा. ते खाली विळा ठेवला आहे, जिथं आपण भात जोडतो ते विळा ठेवायला लागतो असा इळा.
बांधून होऊ द्या.
अशा प्रकारे आपलं हातरून करून झाले, ताडपत्री हातरून झाले. ह्या ताडपत्र्या सगळ्या खाली हातरल्या त्या.
बांधू का?
मग हे कवळा आणलाय, मग असं पेंडा घ्यायचा.
हा एक मिनिट.
पहिल्यातले पेंड कुठे आहे? पहिल्यातले पेंड आणली
तो तिकडून आबाळ भरून आले, आवरलं पाहिजे पटापट. दुपारची वेळ झाली, आता सगळेजण जेवणार. एवढं झोडून झालं आहे. आता यावर आपण सुरुवात केला कापायला. जीवन वाढत चालले आहे. काय केलं आज? खेकडाचा रस्सा.
खेकड्याचा रस्सा.
पहिल्यांदा ती करायची हो राहण्यातली.
जय बाबा.
आता भाजी.
ज्वारीची भाकरी देऊ काय तुम्हाला? काय पडली? हा दोन्ही
पोळी पडली त्याची.
हो, खेकड्याचा रस्सा केलाय हा स्पेशल.
दोन्ही केली
तुम्ही किती घेताय?
तर म्हणजे सगळ्यांनी जेवायला या.
भाकरी घे. नको.
नऊशे नव्वद रुपयाची फक्त टॉनिक आहे राहायची.
ये बाहेर जेवायला.
<clears throat> दोन चेस्ट ना. अकी गेला, अकी गेलं, अकी गेला.
एक पाहिजे का? नाही जाणार, ती येणार. आणि चालतंय कसलं पुढे.
बघता कोणाचा बघायचा. चला चला करा बघा.
फिराय पण नाही जागा तिथं. मग आता हे लावून म्हणजे सुद्धा बरं झालं.
आता बाबू,
होते ना अगं तुझ्या बाजूला पाहिजे इकडं वावर तिकडं
आता मी बरं. अरे एक दोन थांब थांब, ठीक आहे, एक ठीक आहे. एक दोन तीन. पेंडा सर
तो गोडा असेल की बाजूला
पूर्ण भरून काढाय मधलं,
बोलवलं हो काढा नाही होते, मधलं मधलंच काढायचे, पूर्ण नाही.
पूर्ण भरून काढाय.
अगं मी अनावरे गेले होते
बाई तुझे तर राहिलेलं काढतीये आधी.
नाही.
धरायचं.
माधव इकडे इकडे इथे ये की ये बघू तू केवढ्या पोते एवढाच का बघू.
बरा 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 बरा.
तोंड वर कर.
तो डबा बांधला गाडीला चांगली कशी लावून पण म्हणजे तर त्याला हलकी टिपरी लागते.
आभाळ जरा आता निकारलंय.
कुठं बांधला तो कुठं बांधला?
बघा संध्याकाळ झाली. हे आपल्या उर्मिणी नदीचं स्वच्छ पाणी. इथं आपले तुंब आल्या वावराच्या बाजूला. संध्याकाळची वेळ, एकदम मस्त वातावरण आहे. आता आपला हे दोन्ही वावर काढून झोडून पण झाले ते
आता गजनी ते टाकाय जात आहे ना.
एका दिवसामध्ये काढून झोडून झाले. बाकीची माणसं घरी गेले. आता गीता, मी, बाबू, करण आणि मम्मी पाच जणच बाकी आहेत. तर आपले दोन्ही वावर झोडून झाले ते. बघा हे भात आणि अगोदरच आपण या पिशवीमध्ये भरलं आहे. आता हे भात असं घरी घेऊन जायचं. घरी नंतर मग त्याला वाळवायचं एक दिवस, एक दोन दिवस वाळवायचं आणि वाऱ्याला देऊन मग ते तयार होणार आपल्यासाठी. मग ते असं सगळं भरायचं आणि घेऊन जायचं घरी. तर रस्त्याने आपलं भात काढून झाले. आता कागद एकत्र करते ते. आज पाऊस नाही आला म्हणून बरं झालं, आपलं भात तरी तेवढं दोन वावर काढून झालं. तर मंडळी तुम्हाला हा आपला भात काढण्याचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. धन्यवाद.